नामाचं अनेक वचन काय होईल? तर मित्रांनो उंदीरच राहील. पहा, लक्षात ठेवा, उंदीर. समजलं? पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो, ने आण. मित्रांनो ने आण या शब्दाचा समास कोणता आहे? तर इतर इतर द्वंद्व समास याचं योग्य उत्तर आहे. पहा, इतर इतर द्वंद्व समास. पुढचा प्रश्न आहे, हा आंबा जणू साखरच या वाक्याचा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो उत्प्रेक्षा अलंकार आहे. ऑप्शन क्रमांक 2 उत्प्रेक्षा अलंकार. समजलं? उपमान म्हणजे गुणाने अधिक असणारी वस्तू, उपमेय म्हणजे मूळ वस्तू. जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असं दर्शवण्यासाठी जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे यासारखे शब्द वापरले जातात तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. पहा, हा आंबा जणू साखरच या वाक्यामध्ये उपमेय आंबा आहे पहा आणि उपमान साखर म्हणजे सारखा, साखरेसारखाची हे दर्शवताना जणू शब्दाचा वापर केल्यामुळे या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार तयार होतो. पहा, पुढचा शब्द मित्रांनो शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 हा जो काही शब्द आहे हा एकदम शुद्ध आहे. पहा, नेक्स्ट आहे व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. व्याकरण दृष्ट्या तर पहा ऑप्शन क्रमांक 3 लताबाईच्या गायनाने सर्वांना मंत्रमुग्ध केले हा शब्द या ठिकाणी एकदम शुद्ध वाक्य आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो अचूक शब्द पूर्ण ओळखायचा आहे, शुद्ध शब्द. तर बघा पुनर्वसनमध्ये कोणता शब्द योग्य आहे? तर पहिलाच या ठिकाणी योग्य आहे मित्रांनो. यामध्ये आशीर्वाद, त्याच्यानंतर कोजागिरी, त्याचबरोबर अग्रिम असे जे काही शब्द आहेत, अनुसूया, यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा याला काय म्हणतात? तर कर्तव्याकडे पाठ फिरवण्याला कर्तव्य पराडमुख असं म्हटलं जातं, हे पण लक्षात ठेवा. कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव असणाऱ्याला आपण कृतज्ञ म्हणतो आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार विसरणार. या दोन्हीमधला फरक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. ज्याने पुष्कळ ऐकले वाचले आहे असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द जर विचारला त्याचं उत्तर मित्रांनो बहुस्रोत, लक्षात ठेवा बहुस्रोत. 50 नंबरचा प्रश्न मित्रांनो, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? तर बघा शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात याचं योग्य उत्तर आहे. जीव टांगणीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला शोधायचा आहे. तर चिंताग्रस्त होणे याचं योग्य उत्तर मित्रांनो काय होणे? चिंताग्रस्त होणे. जीवावर उदार होणे म्हणजे काय मित्रांनो? तर प्राण देण्यास तयार होणे. त्याचबरोबर जीवाचा आटापिटा करणे म्हणजे खूप कष्ट करणे. बघा जीवाचा आटापिटा करणे म्हणजे खूप कष्ट करणे. आणि जीव अधीर होणे म्हणजेच काय मित्रांनो? उतावीळ होणे. जीव अधीर होणे म्हणजे उतावीळ होणे. पुढचा प्रश्न आहे, चतुर्भुज होणे या समानार्थी वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे हळद लागणे. हळद लागणे. बघा चतुर्भुज होणे म्हणजे हळद लागणे म्हणजे लग्न होणे. त्याचबरोबर ओटीत देणे म्हणजे सांभाळण्यास देणे. ओटीत देणे म्हणजे काय देणे? सांभाळण्यास देणे. पदरात घालणे म्हणजे काय मित्रांनो?
तर पदरात घालणे म्हणजे स्वाधीन करणे किंवा चूक पटवून देणे. आणि पदराला गाठ मारणे म्हणजे कामाचा अनुभव घेऊन त्यामध्ये सुधारणा करत राहणे, याला पदराला गाठ मारणे असं म्हणतात.
अभी नाही तो कभी नाही. आता आपल्या सगळ्यांनी बघा या ठिकाणी फॉर्म तर भरलेले आहेत बघा, नुसता फॉर्म भरून तर का उपयोग होणार नाही. आपल्याला बघा पेपरला आपण असेच 1000 रुपये फी भरलेली, जायला वेगळं बघा, ते जाऊन काही आलं तर पाहिजे ना आपल्याला. आपल्याकडे जे काही 10-15 दिवस राहिलेत मित्रांनो, त्या 10-15 दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस एक करायचा बघा आणि दिवसाची रात्र करायची. आपल्याला बघा या ठिकाणी 827555 या नंबरला लगेच फोनपे करायचे पहा, लगेच फोनपेमध्ये जा, कुठलाही विचार करू नका मित्रांनो. 150 रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात. आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी भरपूर प्रश्न मिळणार आहेत बघा IBPS पॅटर्ननुसार मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जे काय तांत्रिक घटक असेल हे सगळं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला फोनपेमध्ये जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे बघा 149 रुपये. मी तुम्हाला एका सेकंदामध्ये लगेच या ठिकाणी PDF पाठवून देईल पहा. अभी नाही तो कभी नाही बघा, तुम्हाला मी आधीपासून सांगत होतो PDF घ्यायची तर आधी घ्या. बऱ्याच जणांनी बघा आधीच घेतली, त्यांचा अभ्यास भरपूर कव्हर झाला. आपली अजूनसुद्धा अजून वेळ गेलेली नाही आपली, आपल्या हातामध्ये थोडेफार दिवस आहेत पहा, आता 15-20 दिवस, 15 दिवस धरायचे, काहीच नाही पहा. आपल्याला काय करायचं, रोज थोडे थोडे जरी प्रश्न वाचले, थोडे थोडे म्हणजे आपण त्या ठिकाणी दिवस रात्र एक करणार आहे. मराठीला एकदा रिव्हिजन झाली किंवा सगळे एक स्पेसिफिक विषय झाले तर आपले बघा खिशातले मार्क खिशात जाणार आहेत. लवकरात लवकर फोन पेमध्ये जा आणि 149 रुपये पाठवा. मी तुम्हाला 2 सेकंदामध्ये सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, ऑफर मर्यादित काळासाठी असणार आहे आणि अभ्याससुद्धा होणं खूप गरजेचं आहे बघा योग्य डायरेक्शननी. या नंबरला फोनपे करा, दिसतोय बघा 827555 8283 या नंबरला बघा 149 रुपये सेंड करायचे आहेत. मी तुम्हाला 2 सेकंदामध्ये लगेच PDF पाठवून देईल पहा.
विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर विघातक याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, विधायक विघातक. नेक्स्ट आहे पहा, कौमुदी या शब्दास समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर चांदणे याचं योग्य उत्तर मित्रांनो काय? चांदणे, कौमुदी चांदणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अमृत महोत्सव म्हणजे खालीलपैकी किती वर्ष? अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्षाला काय म्हणतात? अमृत महोत्सव असं म्हणतात. 25 वर्षाला मित्रांनो लक्षात ठेवा रौप्य महोत्सव म्हणतात. हे पाठ करून ठेवा, यावर 100% प्रश्न येत असतो. 50 वर्ष झाल्यावर काय होतं मित्रांनो? तर सुवर्ण महोत्सव होतो, लक्षात ठेवा सुवर्ण महोत्सव. 60 वर्ष झाल्यावर हिरक महोत्सव होतो, कोणता? हिरक. आणि 75 झाल्यावर काय होतं? अमृत महोत्सव असतो. 80 वर्ष झाल्यावर सहस्र दर्शन महोत्सव, 100ला शतक आणि 125 लक्षात ठेवा शतकोत्तर रौप्य महोत्सव असतो. समजलं? RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर मित्रांनो RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते ऑप्शन्स क्रमांक तर बघा ऑप्शन क्रमांक 3 CD Deshmukh होते. लक्षात ठेवा, CD Deshmukh. 1 April 1935 रोजी RBIची स्थापना करण्यात आली होती. आणि सर या ठिकाणी जर पाहिलं सर ऑबर्न स्मिथ हे RBIचे पहिले गव्हर्नर होते. आणि 1 जानेवारी 1949 रोजी RBIचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. आणि चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख यांनी 1943, बघा त्यांचा कार्यकाळ होता 1943 ते 1949, 1949 या प्रदीर्घ कालावधीमध्ये RBIचे ते गव्हर्नर राहिले आहेत. धुण्याचा सोडा सामान्यपणे काय आहे? तर मित्रांनो धुण्याचा सोडा सामान्यपणे काय आहे? सोडियम कार्बोनेट आहे, सोडियम कार्बोनेट. खाण्याचा सोडा काय आहे मित्रांनो? तर खाण्याचा सोड्याला सोडियम बायकार्बोनेट असं म्हणतात. सोडियम बायकार्बोनेट हा या ठिकाणी खाण्याचा सोडा आहे. हो आपण कशामध्ये वापरतो? तर बघा ढोकळा, आपण ढोकळा खाल्लेला आहे, पाव खाल्लेला आहे, यामध्ये सोडियम बायकार्बोनेट असतं. त्याचबरोबर मित्रांनो प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये काय असतं? कॅल्शियम कार्बोनेट असतं. मोरचूदमध्ये बघा कॉपर सल्फेट असतं. समजलं? पुढचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय विज्ञान दिवस हा 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो. 5 जूनला जागतिक पर्यावरण दिवस असतो. 5 सप्टेंबरला राष्ट्रीय शिक्षक दिन असतो. आणि 28 फेब्रुवारी 1928 रोजी भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी रमन इफेक्ट यांच्या शोधासाठी घोषणा केली. आणि या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ 1986 पासून मित्रांनो 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. पहा पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत ही मित्रांनो सर्वात मोठी ग्रंथी आहे. सजीवांच्या शरीरामध्ये विविध स्राव स्रवणाऱ्या पेशी समूहाची संरचना म्हणजेच काय? ग्रंथी. ही काय झाली? ग्रंथीची व्याख्या झाली. मानवी शरीरामध्ये यकृत ही पहा सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृताचं कार्य लक्षात ठेवा, रक्तामधील बहुतेक रसायनावर नियंत्रण ठेवणे आणि पचनासाठी आवश्यक असणारे पित्त उत्सर्जित करणे. रक्तातील सर्वात हानिकारक पदार्थ यकृताद्वारे शरीरातून वेगळे केले जातात, हे पण लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शरीराचे तापमान कोठे नियंत्रित केले जाते? तर हायपोथॅलमस या ठिकाणी नियंत्रित केले जाते. टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर येतो? तर टिक्का रोग मित्रांनो भुईमुगावर येतो. लक्षात ठेवा, टिक्का रोग प्रामुख्याने भुईमुगावर येतो. पिके आणि त्यावर पडणारे रोग लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. तांदूळावर कोणते रोग येतो मित्रांनो? खैरा हा रोग कुठे येतो? तांदूळावर येतो. कोणता? खैरा. गव्हावर मित्रांनो लक्षात ठेवा तांबेरा येतो, झोनेट स्पॉट येतो. ऊसावर मित्रांनो करपा येतो. ऊसावर काय येतो पहा? करपे येतो. त्याच प्रकारे कापसावर मित्रांनो लक्षात ठेवा लाले येतो पहा, मर रोग येतो, कवडी येतो, दह्या रोग येतो. टोमॅटोवर काय येतं मित्रांनो? विल्ट रोग येतो. केळावर काय येतं मित्रांनो? मंची टॉप आणि सिगाटॉक येतो. आणि ज्वारीवरती लक्षात ठेवा मित्रांनो, ज्वारीवरती रोग येतो ग्रेन मोल आणि अर्गट.
पुढचा प्रश्न मित्रांनो, गोवर हा आजार खालीलपैकी कशाच्या संसर्गामुळे होतो? तर गोवर मित्रांनो विषाणूमुळे होणारा रोग आहे. विषाणूजन्य रोग लक्षात ठेवा कोणकोणते आहेत. यामध्ये बघा देवी आहे, त्याच्यानंतर रेबीज, रेबीज हा बघा कुतारडं चावल्यामुळे काय होतो, रेबीज होतो. हेपेटायटिस होतो पहा, विषाणूजन्य रोग. एड्स सुद्धा होतो. कोविड-19 सुद्धा आपल्याला माहिती आहे याच्यामुळे झालेला आहे. डेंग्यू सुद्धा होतो मित्रांनो. निपाह रोग सुद्धा होतो. चिकनगुनिया, कावीळ हे सगळे विषाणूजन्य रोग आहेत पहा. त्याचप्रकारे जीवाणूजन्य रोग कोणते आहेत? तर न्यूमोनिया, पोलिओ, क्षय, टायफॉइड, कुष्ठरोग, अतिसार हे जीवाणूजन्य रोग आहेत. आणि अनुवांशिक रोग म्हणजे पारंपरिक रोग, अनुवांशिक रोग, यामध्ये मधुमेह म्हणजे डायबिटीज, उच्च रक्तदाब नाही का BP, त्याचबरोबर हिमोफिलिया, त्याच्यानंतर मित्रांनो थॅलेसिमिया हे अनुवांशिक रोग आहेत. जमिनीमध्ये नायट्रोजन स्थिरीकरण करणारे पीक कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 भुईमुग मित्रांनो याचं योग्य आन्सर आहे पहा. वातावरणामध्ये बघा 78% इतका नायट्रोजन वायू असतो आणि हा नायट्रोजन वायू प्रामुख्याने जड स्वरूपामध्ये N2 स्वरूपामध्ये असतो पहा, जो काहीच जीव वापरू शकतात. सजीवांना नायट्रोजनचा वापर करता यावा यासाठी त्याला वापरण्यायोग्य अवस्थेमध्ये स्थिर केले जातं. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ मानतात आणि मेजर ध्यानचंद यांना भारतीय हॉकीचे जनक म्हणून ओळखले जातं. जागतिक खेळ विश्वामध्ये सर्वोत्कृष्ट हॉकी खेळाडू असणारा ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हिंगोली या जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागत नाही? तर बीड जिल्ह्याची सीमा लागत नाही मित्रांनो. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. 1857च्या उठावाच्या वेळी कानपूरचं नेतृत्व कोणी केलं? आणि मित्रांनो त्याचसोबत आपल्या 149 रुपयाच्या नोट्स नक्की घ्या. पैशाकडे बघू नका मित्रांनो, काय काय टायमाला पैशाकडे पण पाहावं नाही लागत. आत्ताशी पण आपण 1000 रुपये फी भरलेली पेपरची, जायला 1000 रुपये तर लागतीलच, जवळ असलं तर ठीक आहे, नाही तर आपले 1000-2000ला असं चंदन लागलेलं आहे. पेपरला जाऊन तिथं जाऊन काही आलंच नाही तर काय होणार आहे बघा, आपलंच या ठिकाणी बघा काहीच फायदा होणार नाही. यासाठी मित्रांनो 149 रुपयाच्या नोट्स आपण या ठिकाणी लॉन्च केलेत पहा. 82 75 55 आणि 82 83 या नंबरला तुम्हाला या ठिकाणी 149 सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला स्क्रीनशॉट टाकायचा आहे. मी एका मिनिटामध्ये तुम्हाला सगळ्या नोट्स पाठवून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ खूप कमी पहा आपल्याकडे, मोजून बघा 10 दिवस राहिलेले आहेत या ठिकाणी आपल्याला रिव्हिजन आणण्यासाठी. या क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवल्या आहेत. या नोट्स घेतल्या म्हणजे तुम्हाला याच पेपरला उपयोगी येते का नाही, तर तुम्हाला इतर पेपरला सुद्धा खूप उपयोगी नोट्स आहे. तुमचा एकही रुपया या ठिकाणी वायाला जात नाही बघा, तुमची पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट आहे पाहिजे. यासाठी मित्रांनो लवकरात लवकर जा मित्रांनो फोनपेमध्ये 149 रुपये लगेच या ठिकाणी बघा आपल्या करिअरच्या दृष्टीने लवकरात लवकर घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असणार आहे पहा, कारण की या ठिकाणी तुम्ही नोट्स घेतल्या तर तुमची क्विक रिव्हिजन होईल आणि चालता बोलता म्हणजे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा अभ्यास करू शकता. अतिशय IMP notes आपण काढलेले आहेत IBPS पॅटर्ननुसार. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, पेमेंट करा आणि लवकरात लवकर नोट्स घेऊन टाका.